नागाव-कवठे येथे शक्तिपीठ महामार्ग मोजणीवर विरोधक समर्थक आमने सामने. शक्तिपीठ महामार्गास मतमोजणीस काही शेतकऱ्यांची संमती. नागाव-कवठे, तालुका तासगाव येथे मंगळवारी शक्तिपीठ महामार्गाची जमीन मोजणीस शेतकऱ्यांनी विरोध केला, तर काही शेतकऱ्यांनी मोजणीस मान्यता देऊन मोजणी केली. स्वाभिमानी शेतकरी संघटना आणि नागपूर गोवा शक्तिपीठ महामार्ग शेतकरी संघर्ष समितीच्या पदाधिकाऱ्यांनी शक्तिपीठ महामार्गाचा विरोध करत सरकारचा निषेध केला. आमची जमीन मोजायची नाही असा पवित्रा शेतकऱ्यांनी घेतला. त्यामुळे शासकीय यंत्रणेने ज्या शेतकऱ्यांच्या मोजणीस संमती आहे त्या शेतकऱ्यांची मोजणी करण्यास सुरुवात केली. शक्तिपीठ बाधित शेतकरी बचाव समितीचे नेते महेश खराडे आणि कॉम्रेड उमेश देशमुख यांनी घटनास्थळी भेट देऊन बहुतांश शेतकऱ्यांचा शक्तिपीठाला विरोध आहे, तर शासनाने रस्ता करण्याचा अट्टहास करू नये असं सांगितले. यावेळी परिसरातील शेतकरी बंधू भगिनी उपस्थित होते. नागाव-कवठे येथे मोजणी अधिकारी व कर्मचाऱ्यांच्या उपस्थितीत समर्थक व विरोधक शेतकऱ्यांनी निदर्शने व घोषणाबाजी केली. यामुळे काही काळ मोजणीच्या ठिकाणी तणाव निर्माण झाला होता. तासगाव पोलीस ठाणेकडून सकाळपासून बंदोबस्त होता, त्यामुळे कोणताही अनुचित प्रकार घडला नाही. मोजणीवेळी तहसील अतुल पाटोळे, मंडळ अधिकारी एस एस जाधव, रस्ते विकास महामंडळाचे सुधाकर कुंभोजे, मोनोर्चेचे सर्वे कंपनीचे व्ही एस माळी, मोजणी विभागाचे संदीप कुमार कीर्तकर, तलाठी आर बी कोळी, पोलीस उपनिरीक्षक डी एच बदने, बीट अंमलदार डी ए कुंभार उपस्थित होते. समर्थकांची व विरोधकांची ही घोषणाबाजी. रस्त्यामुळे विकास होत आहे, शक्तिपीठ महामार्गामुळे परिसरातील शेतीला चालना मिळणार आहे, तरी शक्तिपीठ आमच्या हक्काचा अशी घोषणाबाजी करत समर्थन केले, तर विरोधकांनी शेती आमच्या हक्काची नाही कुणाच्या बापाची अशा घोषणा विरोधकांनी दिल्या. महेश खराडे, शक्तिबाधित शेतकरी बचाव समितीचे नेते. शक्तिपीठ महामार्गासाठी किलोमीटरला तब्बल एकशे सात कोटी खर्च होणार आहे. या राज्यातील इतर कोणत्याही महामार्गाला पन्नास ते साठ कोटीपेक्षा जास्तीचा खर्च आलेला नाही. या महामार्गाला इतका खर्च कशासाठी केला जातोय? दीड वर्षापासून संघर्ष सुरू आहे. या आंदोलनाची तीव्रता वाढत असताना शासन लक्ष द्यायला तयार नाही. शेतकऱ्यांना मातीमोल करून देवाच्या नावावर राज्य करते, मात्र मालामाल होण्याच्या तयारीत आहेत, परंतु आम्ही हे होऊ देणार नाही. महाराष्ट्र मराठी न्यूजसाठी आबासाहेब चव्हाण, नागाव-कवठे, तासगाव.
शक्तिपीठ महामार्ग झालाच पाहिजे. शक्तिपीठ महामार्ग झालाच पाहिजे.
आमच्या हक्काचे नाही कुणाच्या बापाचे. अरे शेतकऱ्यांना लुबाडणाऱ्या या भाजप सरकारचं करायचं काय? अरे शेतकऱ्यांना लुटणाऱ्या या सरकारचं करायचं काय? जमीन आमच्या हक्काचे नाही कुणाच्या बापाची. अरे जमीन आमच्या हक्काची नाही कुणाच्या बापाची.
महाराष्ट्रातील प्रत्येक जिल्हा आणि तालुका अपडेट बातम्या पाहण्यासाठी महाराष्ट्र मराठी न्यूज चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन बटन दाबा. महाराष्ट्र मराठी न्यूज अपडेट रहा.